आजच्या जयंतीत तर पोलीसवाल्याने आपल्याला डीजेच बंद करायला लावलं. कशासाठी चला सांगतो पुढं. तर मित्रांनो, आज आहे ना आपल्याला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीची ऑर्डर होती आणि ही ऑर्डर आपल्याला वझरमध्ये होती आणि इथून आपल्याला या गावातून दुसऱ्या गावात जयंती न्यायची होती. आणि तुम्हाला या व्हिडिओचं जर पार्ट वन बघायचं असेल तर तुम्हाला आपल्या आयडीवर बघायला भेटेल. त्याच्यानंतर मग जयंती बस स्टँडवर आली होती आणि बस स्टँडवर आल्याच्या नंतर मग पोलीसवाल्याने आपल्याला डीजे बंद करायला लावलं, कारण ते या गावातून दुसऱ्या गावात जयंती नेऊ देत नव्हते. मग थोडा वेळ बोलणं झाल्याच्या नंतर मग पोलीसवाल्यांनी परमिशन दिली आणि मग तिथून निघलो आम्ही पुढच्या गावात जाण्यासाठी. गाडीत तर एवढे माणसं चढले होते की त्यांना बघून असं वाटत होतं की मी एखाद्या एसटीतच चढलो. त्याच्यानंतर मग आलो आम्ही साईडच्या वदरमध्ये आणि साईडच्या वदरमध्ये आल्याच्या नंतर मग आपला जो शो आहे तो परत चालू झाला. त्याच्यानंतर मग जयंती गावात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौकात आली आणि मग तिथून गाडी कलून घेतली आणि मग तिथून जयंती निघाली परत वापिस जाण्यासाठी. आणि मग शो जिथून स्टार्ट झाला तिथं जेवून एंड झाला आणि मग तिथून निघलो आम्ही घरी जाण्यासाठी. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि फॉलो नक्की करा.